का काय? काय ग? 14च मिनटं झाले. 14 मिनिटातच लाय. 14 मिनिटात कोण येईल? नोटिफिकेशनच जातं 15-20 मिनिटांनी जातं. तू 15 मिनिटातच लाईव्ह बंद केली. एक खिडकी लाव बेटा, सगळे मच्छर आपल्या घरात येतात मग. जाऊ दे.
आपल्याकडे स्प्रे आहे का मम्मा?
मग स्प्रे काय मच्छर मारायचं का त्यांना?
हा.
कमलताई ब्लू कार्ड.
मम्मा, त्यांनी कॉक्रोच मारायचा का?
ओके, कोण आहे बघून आलीस का?
मम्मा, त्यांनी कॉक्रोच मारायचा.
हा, माहिती कॉक्रोच मारायचं आहे. हो आरती ताई राहून दे की का? आरती ताई राहून दे की. ते का कामात असते ना. अगं रात्री मला झोप येत नव्हती राणीताई, तुला म्हणले लाईव्ह सुरू करतो, तू केलीच नाहीस. एक घंटा दीड घंटा माणूस कंटिन्यू कमेंट टाकल्या असत्या. हो बघितली. कोण आहे, ओळखीच आहे का? तो म्हणतो नाही ताई मी आताच भेटलो, पण जाऊ दे आता. नवीन तर नवीन, पण आपल्याला ओळख दिली ना. महेश दादा बोल की रे, कमेंट कर की. मला पण सब करा सर्वांनी, रिटर्न करतो. अमोल दादा मी तुला सब केलेला आहे. मग काय करू ग या पोराला? अमोल दादा मी तुला सब केलेला आहे, मस्त व्हिडिओ पण बघते. मेंढ्या का शेळ्या आहेत तुझ्याकडे? मी बोललो की मी कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता माझे नातेवाईक भेटतील म्हणून लाईव्हवर. ते मला नातेवाईक बघा आरती ताई, आपलं शेअर करा, सबस्क्राईब वाढवा, नातेवाईकाला समोर न्या. पंक दादा सबस्क्रायबर वाढव की मग माझे आता आपला नातेवाईक समोर जाऊ दे की. अरे मरशील ना.
काय नाही झालं मामा.
हो ताई आहे ना. नको मा.
मम्मा, तरी मारलं नाही तुम्ही.
नाही मी मारू कशाला मा, तू प्रयत्न करायलास ना. असं नाही करायचं बेटा. कोमल ताई हो माझे नातेवाईक मला खूप छान वाटलं. शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नितीन दादा जय भीम, नमो बुद्धाय ताई. जय भीम, नमो बुद्धाय दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. हे बघा आमचा पैलवान घरी करायला. त्याकडे कॅमेरा आहे, काही करू नको. पंकज दादा आपण जसे म्हणावं तसे व्यक्ती भेटतात.
डान्स कर, चल बरं. भीमाचा दरारा लाख मोलाचा, किती कांता सांगते एवढा. कोमल ताई, असं नको बोलू योगेशला. अगं बघ ना किती उड्या मारायलाय. तंगड बिंगड मोडलं तर काय करायचं हे बघ.
काय नाही होत मामा.
नुसता योगाच्या मागं लागते ग, नुसता योगा करतय, सायकल चालवतय.
योगा करायचं घेतलं म्हणून.
योगेशनी योगा करायचं घेतलंय म्हणून योगा करते ते. कोमल ताई, काय करता आहोत? पाहुणे कसे आहेत तुम्ही ताई? मस्त मस्त. कांबळे दादा, जय भीम. कांबळे दादा, झालं का चहा पाणी? बघ आरती ताई, बघ योगा जसं मी करते ना सकाळी तसं. सकाळी आमच्या संगच योगा करते माहितीये का ते. अरे पाठीमागं जायचं आणि मग अशी उडी मारायची. योगेशचा योगा बघितला का? खरं सांगा, लय मेहनत लागते याला. हो आरती ताई. अमोल भाऊ, तुमचं पण चॅनल आहे? हो, चॅनल आहे. हो ताई, चहा पाणी घेतला आहे. आम्ही जसा योगा करतो ना दोघं जण सकाळी, <laughs> तसंच ते योगा करायला आहे. कर माकर, काय होत नाही. हो अमोल दादा, सब केलं आहे. लेकराला हो म्हणा की छान आहे म्हणून.